नमस्कार, हरिओम माझ्या सर्व प्रिय मित्र आणि मैत्रिणींना. ज्या प्रकारे आपण आसने करून शरीरातील व्याधी दूर करतो त्याच प्रकारे आपल्या मनालाही शांततेची गरज असते. त्या मनशांतीसाठीचा आज आपण एक आसन बघूया, ते म्हणजे सुखासन. सुखासनाची कृती, फायदे आपण बघणार आहोत. सुखासन हे अगदी अत्यंत सोपे आसन आहे. सर्वप्रथम आपण नेहमीप्रमाणे मांडी घालून बसतो त्या स्थितीतून पायांना थोडं शिथिल करून असे बसायचे आहे. ही असेल आपली सुखासनाची स्थिती. हाताची अशी ज्ञानमुद्रा करून ती इथे ठेवायची. डोळे बंद, शरीर पूर्ण शिथिल म्हणजेच रिलॅक्स करायचे आहे. पाठीचा कणा ताट, डोळे बंद करून श्वास घेत श्वासावर लक्ष केंद्रित करायचे आहे. आपण श्वास हळूहळू दीर्घ घेणार आहोत आणि हळूहळू श्वास सोडणार आहोत. अशा प्रकारे आपण सुखासन कसे करावे आणि त्याची माहिती बघितलेली आहे. आता सुखासनामुळे होणारे काही फायदे बघूयात. नियमित सुखासनात बसल्याने आपला रक्तदाब नियंत्रित होतो, लहान मुलांची उंची वाढण्यास मदत होते, छाती आणि खांदे उघडण्यास मदत होते, मन एकाग्र होते, मानसिक तणाव कमी होतो. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हरिओम.